हजार कोटी त्याला म्हणत राहू द्या, तर त्याला गावातली लोक उत्तर चांगल्या पद्धतीने देतील. आणि या निमित्तानं आपल्याला एकच सांगू इच्छितो की आज आपल्याला त्यांना आल्यानंतर येऊन गेले गेले, तुमचा चान्स गेला, परंतु तुम्ही विचारायला पाहिजे होतं की तुम्हाला आमदार व्हायचंय कशासाठी? मला लोकसभा गेली, बीआरएस गेलं, काही खासदारकी गेली, सगळं झालं की प्रत्येक वेळा आहे ह्याच्यावर येतील, बघतील, वाचतील नाही आहे का नाही? म्हणून तुम्ही काय म्हणायचं ते कोण तर म्हणजे तिकडून बीआरएस गेले, सरकार पाडलं पाडलं, त्याला सुद्धा पाडलं म्हणजे त्या अशी अवस्था बीआरएस करून सोडली. महायुतीमध्ये राष्ट्रवादीचं झालं, राष्ट्रवादीचं सरकार पाडलं. त्या ठिकाणी आज प्रत्येक ठिकाणी आपल्याला काही टीका करायची नाही, परंतु त्यांनी दिलेल्या या टीकेला कुठेतरी आपण उत्तर दिलं पाहिजे. मला तुम्ही सांगा, त्यांना आमदार का व्हायचा तुम्ही विचारलं पाहिजे की त्यांना आमदार घरात आमदार आहे, मोठं मोठं व्हायचं आहे का कशासाठी व्हायचं, काय विजन आहे, काय लोकांची सेवा करायची, काय करायचं, हे तर बघितलं not reachable. मग आज जर तुम्ही हा प्रश्न मला विचारला तर मी आपल्याला सांगू इच्छितो की मला आमदार का व्हायचा. माझा काय उद्योग किंवा व्यवसाय कुठं बंद पडला नव्हता म्हणून मी राजकारणात आलो. माझं सगळं अजून बी चांगल्या पद्धतीने न्यावं, तुमच्या आशीर्वादाने सगळ्यांना चांगलं चाललं, परंतु मी राजकारणात आलो आणि मला आमदार व्हायचं आहे. हे आमदार फक्त तुमच्यासाठी व्हायचं आहे. माझा संसार मी बळकट करून आलोय, मला तुमच्या सगळ्यांचा संसार बळकट करायचा आहे, तुम्हाला ताकद घ्यायची आहे आणि तुमची सेवा या निमित्तानं करायची आहे, म्हणून मला आमदार व्हायचं. आज सगळ्यांना विनंती आहे, गटगटाची विचार करून आपण सर्वांनी एकत्रित यावं. कोण विरोध करत असेल, ज्येष्ठ मंडळी आणि जनता ऐकते, त्यांनी एकमेकांना सांगावं, चर्चा करावी आणि सगळ्या.